नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की सारंग त्याच्या खोलीत काहीतरी लपून छपून प्लॅन करत आहे. त्याच्या चेहऱ्यावर उत्सुकता आणि थोडी गुपितता आहे. तो फोनवर कुणाशी तरी बोलत असतो आणि हो, सगळी तयारी झाली पाहिजे, तिला अजिबात कळू नये अशा प्रकारच्या सूचना देत असतो. अमृता तिथे येते आणि सारंगला पाहते. काय रे सारंग, काय चाललंय एवढं गुपचूप? कुणासाठी एवढं मोठं सरप्राईज प्लॅन करतोयस असं विचारते. सारंग हसून म्हणतो, अगं सावलीसाठी. आज गुरुपौर्णिमा आहे ना, ती भैरवीकडे दर्शनाला गेली आहे. तिला माहिती नाही की तिच्यासाठी मी काय प्लॅन केला आहे. बापरे, असं काय आहे जे तू आम्हालाही सांगत नाहीयेस? अमृता हसते. सारंग डोळे मिचकावतो आणि म्हणतो, हे नवरा बायकोच्या मधलं गुपित आहे. सोहम आणि बबलू तिथे येतात. बबलू उत्साहात विचारतो, काय दादा, काय चाललंय? आम्ही पण मदत करतो सरप्राईजमध्ये. सारंग थोडासा विचार करत म्हणतो, नको रे, तुमची मदत म्हणजे सरप्राईजचा गोंधळच जास्त होईल. हे मला एकट्यालाच व्यवस्थित पार पाडायचंय. तो हसतो, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडी काळजी दिसते की काय गडबड होऊ नये. सारंग घड्याळाकडे पाहतो आणि म्हणतो, अजून सावली आली नाही का? देवदर्शनाचे कार्यक्रम लवकर संपले पाहिजेत, मला खूप काही करायचं आहे. अमृता हसत म्हणते, मला खूप आनंद आहे की तुम्ही दोघे आता कुटुंबाबद्दल विचार करताय. सारंग हसतो आणि म्हणतो, हो ना, आता सगळं काही चांगलंच होणार आहे. ऐश्वर्या फोनवर कुणाशी तरी बोलत असते. मला नक्की खात्री आहे सारंग आणि सावली आता हनीमून ट्रिपचाच विचार करत आहेत. तिचा चेहरा रागाने लाल झालेला असतो. तारा तिथे येते, पण ती थोडी उदास आणि विचारमग्न असते. ऐश्वर्या ताराला पाहते आणि म्हणते, ऐक तारा, तुला काहीतरी करायला लागेल. सावलीला कोणत्याही परिस्थितीत तू कार्यक्रमांमध्ये व्यस्त ठेव. तारा तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. ती फोनमध्ये काहीतरी पाहत असते आणि हां ठीक आहे असे म्हणते. ऐश्वर्याला ताराच्या उदासीनतेचा राग येतो. काय झालंय तुला? मी काय सांगतोय ते ऐकू येतंय की नाही? तारा कंटाळलेली असते. मला फक्त सोहमचाच विचार करायचा आहे. सावली काय करते, कुठे जाते, मला काही फरक पडत नाही. तारा पुढे म्हणते, तिचे कार्यक्रम आणि जबाबदाऱ्या तिची आई भैरवी सांभाळेल. मला आता फक्त माझ्या करिअर आणि सोहमचा विचार करायचा आहे. ऐश्वर्याला ताराच्या या स्वभावाची चिंता वाटते, पण ती काही बोलत नाही. जगन्नाथ एका बाजूला बसलेला असतो आणि सोहमबद्दल विचार करत असतो. त्याला आठवते की त्याने सोहमला सांगितले होते की व्यवसायात ताराचा विचार करू नये, कारण ती त्याला साथ देऊ शकणार नाही. सोहमही त्याच्या मनात विचार करत असतो की त्याला व्यवसायाच्या दृष्टीने ताराला बाजूला ठेवावे लागेल, कारण ती जबाबदारी घेण्यास तयार नाही. आता सावलीच्या विचारांकडे लक्ष केंद्रित होते. सावली भैरवीकडून परत येते, पण ती थोडी अस्वस्थ दिसते. तिचा चेहरा चिंतेने ग्रासलेला असतो. तिला भैरवीचे शब्द आठवतात. तारा गाणे गाण्यास तयार नाही. आता ही तुझी जबाबदारी आहे की ताराने तिच्या करिअरवर लक्ष केंद्रित करावे आणि हे सत्य सारंगपासून लपवून ठेवण्याची जबाबदारीही तुझीच आहे.
सारंग सावलीला पाहतो आणि उत्साहात तिच्याजवळ येतो. अगं, मला वाटतं तू आता रूपम कॉस्मेटिक्सची ब्रँड अँबॅसेडर व्हावीस. तो हसून मस्करी करतो. आणि ऐक ना, अमृता गरोदर आहे तर आपणही आनंद साजरा करायला नको का? मला पण असं वाटतं की मी पण बाबा व्हावं. सारंगच्या बोलण्याने सावलीला आणखी अस्वस्थ वाटते. ती मनात विचार करते, कसं सांगू सारंगला, माझे अनेक सत्य त्याच्यापासून लपलेली आहेत. जोपर्यंत हे सत्य समोर येत नाही तोपर्यंत या गोष्टीकडे लक्ष देणे योग्य नाही. सारंगला सावलीच्या चेहऱ्यावरील अस्वस्थता जाणवते. तो मनात विचार करतो, काहीतरी आहे जे आपल्या दोघांमध्ये अंतर निर्माण करत आहे. सावलीला भीती वाटते की ताराचे सत्य घरात कळल्यास सोहम आणि सारंग यांच्या नात्यात कटुता येईल. तिला तिच्या नात्याची काळजी असते आणि सारंगच्या भावनांचा आदर करायचा असतो, पण ती हे करू शकत नाही याचे तिला दुःख होते. सावलीला वाटते की सारंगसोबत तिचा खरा संवाद होत नाही, कारण तिला सत्य कसे सांगावे याची भीती वाटते. तिला भीती वाटते की यामुळे विठ्ठलाच्या साक्षीने दिलेले वचन मोडले जाईल. तिच्या मनात द्वंद्व चालू असते. भैरवी आणि तारा एकांतात बोलत असतात. सारंगच्या सरप्राईजची चर्चा करत असतात. तारा म्हणते, आई, सारंग काय प्लॅन करत आहे? मला भीती वाटते की यामुळे काहीतरी गडबड होईल. भैरवी चिंतेत म्हणते, हो, मलाही भीती वाटते. जर सारंगला सत्य समजले तर आपले अस्तित्व धोक्यात येईल. तिला जगन्नाथचे शब्द आठवतात. भैरवी, सारंगला सत्य समजल्यावर तुझे अस्तित्व धोक्यात येईल. तू स्वतःच्या जीवावर कसे जगायचे हे शिकून घे. भैरवी ताराला सांगते, तारा, आपण सावध राहायला पाहिजे. काही झालं तरी हे सत्य बाहेर येऊ नये. तारा मात्र अजूनही सोहम आणि तिच्या करिअरच्या विचारात असते. ती म्हणते, पण मला फक्त माझ्या गाण्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे, बाकी गोष्टीची मला चिंता नाही. भैरवीला ताराच्या या स्वभावाची हताशा येते. ती मनात म्हणते, या मुलीला कधीच गांभीर्य येणार नाही का? दोघीही त्यांच्या भविष्याची आणि सत्य बाहेर येण्याची शक्यता असल्यामुळे चिंतेत असतात. सावली तिच्या खोलीत एकटी बसलेली असते. तिच्या मनात विचाराचे काहूर माजलेले असते. तिला सारंगसोबतचे नाते आणि ताराचे सत्य या दोन्हींमध्ये संघर्ष करावा लागतो. तिला सारंगसोबतचे आनंदाचे क्षण आठवतात, पण त्याचवेळी ताराच्या चुकीमुळे निर्माण झालेली परिस्थितीही आठवते. ते विचार करते, जर सत्य बाहेर आले तर सारंगला किती दुःख होईल आणि आमच्या नात्यावर काय परिणाम होईल. तिच्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो, सारंगच्या सरप्राईज प्लॅनचा स्वीकार करायचा की त्याच्यापासून अजूनही सत्य लपवून ठेवायचे. तिला सारंगच्या भावनांचा आदर करायचा असतो, पण सत्य सांगण्याची हिंमत नसते. ती तिच्या भविष्याबद्दल अनिश्चित असते. सारंग सावलीजवळ शोधत तिच्या खोलीत येतो. तो तिच्याजवळ येतो आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहतो. काय झालं सावली, तू इतकी शांत का आहेस? सारंगच्या चेहऱ्यावर उत्सुकता असते, पण सावलीच्या चेहऱ्यावर अजूनही चिंतेची रेषा असते. आता सावली सारंगच्या सरप्राईज प्लॅनचा स्वीकार करेल की पुन्हा मागे हटेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.